अशी गावरान मस्ती.
ला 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 ला.
कमले, वातावरण कधी सुधारायचं रे?
हा, वातावरणाचं काय होय, सध्या मोसमच तसं आहे.
हा ना राव, मग कसलं झालं नाही का?
अय, हे बघ ह्यो.
ते लयच बालिश राव घंट्या, काही म्हणत.
बालच म्हणजे लहानच पोरग आहे ती.
हा ना राव, मस्त अंगाने वाढ आहे, बुद्धीने काय वाढा नाही आहे का नाही? बुग्यासोबत खेळत आहे ती पण.
मग हेच वय त्याचं फुगासोबत खेळायचं.
त्या भाई, त्या भाई कसं करताय का?
आहे का?
येडं चाळे करतो, लयच बावळट राव.
आयला येडच या.
चल बरं, त्याची मजा करू थोडी.
ए, गंठन दादा.
ए ले.
ए कमल्या, फुगा दे.
धर, धर.
ए ए प्रेम, फुगा दे मला.
ए, हे, हे, धर, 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 धर. फुगा फुगा फुगा, अरे
ओढू नको, ओढू नको, ओढू नको.
फुगा दे, फुगा दे.
फुगा फुगा रे फुगा, अरे अरे धर रे.
ए ए
फुगा रे फुगा, अरे फुगा रे. फुगा. ए, ई.
ए ए प्रेम, फुगा दे, फुगा दे.
काय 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 फुगा पाहिजे तुला?
हा,
फुगा फुगा, धर धर धर
फुगा फुगा फुगा.
फुगा दे. हा,
धर धर धर, एक धर.
आले काय काय धर.
फुगा फुगा.
फुगा.
धर धर प्रेम आहे धर.
हे
हो आपण
ए ए प्रेम, दे ना.
बाहेर तिकडे चल.
फुगा दे, फुगा दे, फुगा दे,
चल घेऊन आपल्याला.
काय देऊ?
फुगा.
फुगा देऊ तुला? धर धर, चल चल चल, ए, ए,
ए दे ना प्रेम्या, ए दे ना प्रेम्या, प्रेम्या फुगा दे.
धर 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 धर.
ए दे ना प्रेम्या,
देतो ना तुला, नाही म्हणलो का मी? नाही म्हणलो का? धर धर धर
दे.
नको.
धर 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 घास.
ए प्रेम आहे, कशाला त्याला त्रास देऊ राहिला राव?
काय नको ना?
एवढ्या वेळचा घंटा लहान पोरगा आपल्याला देऊन टाकत आला. तर तुझ्या हातून दे तुझ्या.
हा हा, देऊन टाक देऊन टाक.
माझा फुगा, माझा फुगा,
फुगा.
माझा फुगा दे, माझा फुगा दे, माझा फुगा, मला मागेच नाही, माझा फुगा पाय, माझा फुगा, फुगा दे, फुगा दे.
ए, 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 चल चल, अरे बरं चल. आईला. ए फुगा, अरे फुगा.
माझा फुगा, फुगा, माझा फुगा.
तू सांगतो, कॅफेत गेलो आणि तिथं नशीब मी आवाज ओळखला, मागे मित्र बसलेला होता. जर त्या गायबाने जर आम्हाला दोघांना बघितलं असतं, लय घोळ झाला असता तिथं.
तुला हजार वेळा सांगितलं मी, तू हे नाही काम करत बालक सोडलं.
हा.
50 पेट्रोल. होय.
होय होय
ओय ओय गंठ्या बा.
अरे थांब ना तू, थांब ना. अरे गपडा बाबा, अरे गपडा, ए, पळ, पळ.
सरपंच, ते पोर आले होते 4-5 जण, काहीतरी गणपतीचं नियोजन आहे.
हम्म.
ते म्हणले ते मागच्या वर्षी जरा शेड बारीक होतं, यावेळेस सरपंचाला सांगून आम्हाला मोठं शेड पाहिजे.
चालन करू ना आता एक मीटिंग लावा त्यांना म्हणा संध्याकाळी.
हा,
आणि ह्यावेळेस आपण चेअरमन एक गाव एक गणपती करणार आहेत.
सरपंच, एक गाव एक गणपती जमणार नाही, अजिबात जमणार नाही.
येवायला पाहिलं नामनालाच घाला बरं तेल टाकलं यांनी.
अहो होतंय काय, एक गाव एक गणपती केला ना, ते ठराविक कार्यकर्ते आहेत ना ते गावातले, त्यांनाच सगळा मान, तेच अध्यक्ष, तेच वर्गणी गोळा करणार, ते स्टेजवर मिळवणार. जे दुसऱ्या फळीतले जे कार्यकर्ते आहेत त्यांना काहीच नाही हो, त्यांना मान नाही. त्यांनी कवा कार्यकर्ते व्हायचं, त्यांनी कवा स्टेजवर जायचं.
त्यांना देऊ ना आरतीचा मान.
ऐका, त्यासाठी दोन चार मंडळ जर असले ना, रस्सी खेच असते, कोणाची आरास भारी, कोण कोणता डीजे लावतोय, सगळ्यांना ज्याच्या त्याच्या मनाप्रमाणे मान मिळतो. त्यामुळे एक गाव एक गणपती आपल्याला नाही जमायचं.
अहो चेअरमन तुम्ही माझं ऐका, ठीक आहे, तुम्ही म्हणजे बोलले ना त्याच्यात काही चुकीचं नाही. एक गाव एक गणपती जर केला ना तर जे ठराविक असतात ना, जे थोडेफार जास्त वर्गणी देतात तेच मोठ्यापणा मिरवतात, तेच आरती करतात, तेच कायम त्यांच्या हातात माईक, आणि मग बाकीच्यांनी बघ त्यांच्या तोंडाकडे बघायचं.
खरंय ना,
हे तुमचं म्हणणं मला अगदी पटतंय, पण त्याच्यामध्ये पण आपण काहीतरी उपाय काढू शकतो. समजा आरती ना, जेवढ्यांना आरती करायची त्यांनी पुढे यायचं, एक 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 मिनिट प्रत्येकाच्या हातात आपण थाळी देऊ ना, ताट देऊ ना आरतीचं.
मान देऊ त्यांना.
ते झालं सरपंच, तुम्ही आरतीचा मान दिला सगळ्यांना, पण आता तुमचं समजा जे गावातलं मंडळ आहे एक गाव एक गणपती, ते बनियन छापणार, त्यांचेच नावं राहणार, त्यांच्याच मंडळाचं राहणार. आमच्या लोकांनी बनियन घालायचे कोणते?
तुमचं म्हणणं अजिबात चुकी नाहीये की काही लोक टी शर्ट घालून मिरवणार आणि बाकीच्या लोकांनी काय त्यांच्याकडे बघायचं का? आपण एक काम करू ना, आपण गावाच्या नावाने टी शर्ट छापू आणि अख्ख्या लहान पोरापासून बार म्हाताऱ्या माणसा सगळ्यांना टी शर्ट वाटू ना, मग काय प्रॉब्लेम आहे?
हा
गावात एक गाव एक गाव एक गणपती ना, तसंच एक गणपती एक टी शर्ट आणि एकच मंडळ असं करू.
हा, हे पटलं सरपंच आपल्याला, अगदी बरोबर आहे.
आणि माझी अजून एक सूचना आहे सरपंच, जर आरतीचा मान, मोदक, देवाचा प्रसाद वगैरे करायचा मान एका आळीला दिला, तर दुसऱ्या आळीला महाप्रसादाचा मान, म्हणजे शिरा लापशी जेवण आपण देतो ना, तसे काम वाटून गेले पाहिजे. एकाच ठिकाणी असं त्याचं काय द्यायचं नाही. आणि दुसरं म्हणजे आणखीन एक सगळ्यात गहन विषय की गणपती विसर्जनाच्या वेळेस पारंपरिक वाद्य ढोलताशा का डीजे याच्याहून मात्र लय चर्चा होणार आहे. कारण काहींचं म्हणणं आहे ढोलताशा, काहींचं म्हणणं आहे डायरेक्ट डीजे.
एक काम करू, आपल्या गावातले ना तशा बी 10-11 गल्ल्या येतात, प्रत्येक गल्लीला आहे ना एक एक दिवस वाटून देऊ.
हा
10 दिवस गणपती बसतात ना, एक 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 गल्ली एका दिवसाचा प्रसाद घे.
हा,
आलं लक्षात? हा. आणि राहिला शेवटचा विषय, तर आपण यावेळेस पारंपरिक वाद्याला महत्व देऊ आणि आपण आपला हे जो डीजे आहे ना ते थोडा दिवस मागे राहू. आणि पोरांना असं वाटलं ना का आम्हाला एक दिवस डीजेवर नाचायचंय, हा बघा डीजे बी काही वाईट आहे असं म्हणत नाही मी. आपण काय करू, एकच दिवस मधीच 10 दिवसातला एक दिवस आपण डीजे लावू, मस्तपैकी मोकळ्या पटांगणात लावू आणि पोरांना म्हणा काय रातभर तुम्हाला नाचायचं ना नाचा, इकडे गावातल्या लोकांना त्रास होणार नाही त्या डीजेचा.
हा मध्ये बस.
पेशंटला बी त्रास होणार नाही. मस्तपैकी डोंगरात जाऊन डीजे वाजवू द्या त्यांना. एक दिवस आहे ना अख्खे नाचून गावात आणू आणि शेवटची मिरवणूक आहे ना पारंपरिक वाद्याने काढू आणि गणपतीचं विसर्जन करून गणपती बाप्पाला निरोप देऊ. विषय क्लोज.
आणि
त्यांना त्यांचा आनंद घेऊ द्या.
हा हा,
आमचं अजून एक म्हणणं आहे, त्या 8, 9, 10 दिवसामध्ये थोडे सांस्कृतिक कार्यक्रम ठेवायचे.
ठेव ना हे लिंबू मिरचू लहान पोरांना संगीत खुर्ची वगैरे अहो लई असतात कार्यक्रम.
म्हणजे आणि नाही जरा मोठ्यांचा, आम्हाला ते संगीचा बल बदलताना त्या दिवशी संगी म्हणली मला लय भारी गाता येते, गणपतीच्या कार्यक्रमात मला गायचंय. <laughs> ऐका राव तुम्ही, आता नियोजन करावं लागत चेअरमनला.
आता संगीतचं काय आलं इथं? बर
एक दिवस संगीचा आवाज आपलं गायनाचा कार्यक्रम ठेवा, एक दिवस सुजाताबाईचा जरा डान्सिंग पार्टी डान्सिंग काम ठेवा, आणि एक दिवस आमचं भाषण राहील सगळ्या गावाला उद्देशून एक भाषण ठेवायचं आमचं.
ठीक आहे ठीक आहे. मग ब्युटी पार्लरला बोलावं लागन. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
सगळ्या गावाला आम्हाला जरा व्यवस्थित न्यायचं, एका चाकोरीत एका चांगल्या दिशेने न्यायचंय. म्हणून सरपंच आम्ही विसर्जनाच्या आदल्या दिवशी आमचा एक भाषणाचा कार्यक्रम ठेवणार.
10ला माईक बंद करावं लागतं, गव्हर्नमेंटचा नियम आहे, माहिती आहे ना?
7लाच भाषण चालू आणि 10च्या नंतर जेवण, नाही तर लोक अगोदरच जेवून जायचे.
हा
हा, हे असं नियोजन आहे आमचं.
<laughs> बघा होतं लोकांनी खाल्लेलं म्हणले ना सर, चेअरमनचं भाषण आहे, लोक गायब.
अहो नाही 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 लय स्रोत,
चेअरमन पुढे फक्त माईक <laughs> आणि एकच माणूस पुढे बसलेला शिरपत यांचा.
नाही नाही लय स्रोत चेअरमनचे,
काय हे बा अरे बाप, पळ पळ लवकर पळ पळ. शाळेला थोडक्यात वाचलंय प्रेम आहे.
पण तेवढा आपला कार्यक्रम भाषणाचा झाला पाहिजे.
चेअरमन मला वाटतं ते होम मिनिस्टर खेळ पैठणीचा तो पण कार्यक्रम ठेवा.
आज चांगली कल्पना मांडली बाळूनी सरपंच. मग मी काय म्हणतो, असं करा ना, पैठणी तुम्ही वाटा, खेळ आम्ही करू.
हा.
या
सरपंच
अरे
का रे?
चेअरमन काय बितरलंय ते गंठ्यारा बाबो, डोकं फुटता फुटता वाचलंय हा एवढा रे दगडा एवढा रे विटा फेकू आणून राहिला आम्हाला सणा सण मध्ये.
काय झालं?
आता वाचलं म्हणतो दोनदा वाचलो, दोनदा थोडक्यात.
अरे पण झालं काय त्याला? कमून तेवढा पिचाळा? नक्की तुम्ही काहीतरी केला असं.
अहो, आम्ही काय केलंय? आम्ही कशाला काय करू राव?
येड्या डोक्याचं आहे ते आधीच.
पण मला काय म्हणायचं सरपंच, गंठ्या उगीच यांना दगड हाणणार नाही, यांनी कुठं तरी भुंग्याला काडी लावलेली आहे, त्यामुळं तो भुंगभुंग करायला लागलाय.
मी तेच म्हणतोय. हा, नेमकं काय झालंय सांगा बरं.
अहो काही नाही, आता ते लहान पोरग फुगा खेळत होत, आम्ही पण गेलो फुगा खेळत खेळत, थोडं खेळता खेळता फुगा फुटला.
म्हणजे फुगा फुटला का तुम्ही फोडला हे अगोदर क्लिअर करा.
आता पडला समजा आता.
बघा
त्या गांठ्यानी कुठून तरी फुगा आणला आणि ह्यो त्याचा फॉल्डा, म्हणून तो तसा व्हायलेंट झालाय.
यांनी
मग आता काय यांची खैर नाही आज.
अहो राव, पण एक काम करा ना तुम्ही आता आहे ना, आम्हाला तू आहे ना इकडे तिकडे दिसता क्षणी ना आम्हाला तो मोठमोठे डोके आहे ना असे फोडीन आमचे गोठ्यानी.
हा त्यो भाऊ गावात आता नारळ कमी डोकं जादा फुटतील.
ऐका ना, मी काय
तुमची इन्काउंटरची ऑर्डरच गांठीनी काढली असं समजा.
हा
अहो, तसं काय होऊ नका देऊ.
दिसता क्षणी तुमचा नारळ फुटणार आहे.
नाही नाही, आम्ही काय करतो आता, घराच्या बाहेरच निघत नाही आता.
हा.
आम्ही डायरेक्ट घरात जातो, डायरेक्ट कडा लावून घेतो, आता परत येत नाही. पण त्याचा बंदोबस्त करा राव काहीतरी तुम्ही.
हे प्रकरण निपटूस तर तुम्ही घरात थांबा. आता सरपंच मी पाहतो काय करायचं. तुम्ही सुटा सुटा तुम्ही लवकर.
नाही आला नको बघू इकडं तिकडं.
आणि आतून काड्या लावा तो गांठी आहे धोऱ्यातून वरून खाली उतरल.
हा
चल आपलं घरी चल लवकर.
काय आला खोड्या करते काय माहिती.
ए बाळ्या, एवढं काम करा आता.
हा
मी आणि सरपंचानी त्या गांठ्याला समजून जाय सांगायला जाणं हे काय लगेच बरं वाटत नाही. तू जा आणि सांग त्याला, म्हणा जा दे, फुटला तर फुटू दे.
त्याची त्याची काळजीच नका करू, मी गंठ्याचा बंदोबस्त करतो. त्याला जर असा बागलात घेतला ना, हे फिर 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 जाम करतो त्याला, आणि त्यो माया पुढे जातोय.
हा,
बघा त्याचा कसा बंदोबस्त करतोय.
बाळूची एक गोष्ट काय माहिती का, काय येऊ ना येऊ बाळू कॉन्फिडन्स लय बाबा.
आणि माणसाकडे कॉन्फिडन्सच पाहिजे.
अरे बाळू भाऊ, ते प्रेमाला कामल्या दिसलं का?
हा नाही नाही का रे?
त्यांच्या ना डोकंच फोडायचं आज.
अरे कशाला लहान लेकरा अरे करतो गंठन, काय डोकं फोडितो, बारीक पोर आहे ते. हा तू लहान लेकरावानी काय केलं त्याने तो?
माझा फुगा फोडलाय त्यांनी.
काय फुगा फोडला आणि काय नाही राव, उगाच काय करतो ते. दे फेकून हे.
ए बाया.
हा
मला काय म्हणायचं सरपंच, हे गणपतीची आपण हे 15 फुटाची मूर्ती आणि मोठी भव्य दिव्य एकदम.
तुम्हाला माहितीये का 15 फुटी गणपतीला पैसे लागतील किती?
लागा ना आपण दोघं घालू
अहो साहेब पैसे घालायला नाही, तुम्ही एकटे आणता किंवा मी एकटे आणीन तो मुद्दाच नाहीये. मला सांगा एक 30-40 हजार रुपये गणपतीच्या मूर्तीला अनुसार आपण एक 1000-2 हजाराचा छोटा गणपती आणला आणि उरलेले पैसे आपल्या शेजारच्या गावचं जे अनाथ आश्रम आहे तिथं जे मुलं येतात त्यांना मस्तपैकी असं पाची पकवानाचं जेवण देऊन असं गोड धोड मस्तपैकी बासुंदी बिसुंदी डॉलर जिलेबी
साजूक तुपातली.
असं तुपातली देऊ. कशाला पैसे घालायचे हो?
ठीक तसं का व्हायना तुम्ही मानता तसं.
अरे
अयो अग ग ग ग ग ग ग ग.
सारं ह्या बाळूला दाढी या लय वेळा सांगितलं ते दवाखान्यात जाऊन दाढ काढू.
अयो अहो दाढी नाही खाल्लं नाही.
ते तंबाखू खावा कशाला एवढी दाढ दुखती,
अहो त्या गांठ्याला समजून सांगायला गेलो, त्यांनी मायात कानफाड आणले, बोकांडी बसू बसू रेटीलय त्यांनी मला. आपली ताकद नाही बुवा त्याला समजून सांगायची. तुम्ही आणि त्यो गांठ्या.
तुम्ही तर लय म्हणले त्याला पाकडात घेतो ना असं करतो,
अहो बसलं त्याला तसं प्रेमाने, पण त्यांनी ऐकलंच नाही. त्यांनी दगड दिले सोडून डायरेक्ट बोकांडी बसलाय माया.
तोंड लाल केलं.
त्या बघ सगळे गाल ते लाल की I
पुरा ताते इंचूच झाला काय काय
बरं झालं मी हिंजाडून लावला नाही तर त्यांनी माझा कार्यक्रमात गेला असता हो.
गोचिडावानी चिकटला असता.
अयो
सरपंच हे बाळूचे त्यांचे काम नाही.
आपलं ताकद नाही,
आता ते गंठ्या असा विद्रोही होईन, कोणाला मारीन. आता आपल्या दोघांना जावं लागेल आता. काय
एक काम करा तुम्ही एकदा ट्राय मारून या.
नाही नाही नाही, तुम्ही चला माझ्यासोबत, तुम्ही फक्त बघा.
बर बर.
अहो अशा केसेस मी कशा हँडल करतो. पैसा दिला ना पैसा, सगळे प्रॉब्लेम सुटत असते.
जरा जपून करा भाऊ.
अरे तू गप, तू फक्त समजून सांगायला गेला.
अरे त्यांच्या गोठ्यातले असे उन्हाळ जनावर आहेत ना, चेअरमन शिवाय आकळत नाहीत.
हा
कसा बैल आणू दे मी बाजारातून, अशी व्यसन धरली ना बैल असा गप गुमान आपल्या दावणीत चरवतो.
हा.
अयो.
म्हैस कशी असू दे, अरे चेअरमननी एकदा नुसतं जोरात खेकसलं चेअरमन, म्हैस लगेच आकळती.
हा.
अहो एक आहे ना, एक ते वढाळ घोडा आणला होता तुम्ही, त्याचं सांगा ना.
आता
वढाळ अहो हात लावून देत नव्हता पाठीवर तर लय लांबच.
अरे अरे जेव्हा आपण मान टाकली त्याच्यावर
हा.
हा.
निम्मा तर तिथंच बसला तो. ते म्हणला हे कोणतं जनावर बसलोय अगो.
अयो. अरे बापरे.
असा जेव्हा फिरून आणला गावातून, आपल्याला बघितलं तरी असा अंग बिचकितो आता घोडा.
हा, आता तुम्ही ह्यो दोन पायाचा घोडा सांभाळा, आम्हाला
थरथर कापायला लागला, थरथर.
तसं पाहिलं तर होय, आमच्या गोट्यात फक्त हत्तीच नाही राव, एकदा
जाऊ द्या घरी.
हा तुम्ही नाही नाही घ्या तुम्ही एक हात ते आणाच.
हत्तीच आणावं लागणार आहे.
चला त्या गांठ्याचं बघू आता.
चालेल ना गांठ्याचं बघू चला.
इथं बसला का काय?
बघा या आतंकवादी कसा बिळात लपून बसलाय, अख्खं गाव यांनी नाही का दारीवर धरलंय.
टॉयलेट मध्ये बसले लपून बसलेत लोक याच्या भेन भेन.
डाकू डंख गंठन सिंग चंबळच्या खोऱ्यात होता का काय काय दिवस.
हा.
<laughs> अरे तुला कळतंय का काही? लोकांचा जीव घ्यायला निघलाय तू, डोक्यात दगड घाली तो काय, लोकांचे कानफाड हाणतो का काय, स्वतःला काय दादा समजतो काय? हा
त्यांनी माझा फुगा फोडलाय.
हो का?
फुगाच फोडलाय ना, फुगा रुपयाची बात नाही तर तू लोकांच्या डोक्यात दगड घाल, जेलमध्ये जाशील ना, कळतंय तुला काही?
मग काय,
बरं जाऊ दे आता, गावातलं लेकरू आहे आपल्या, तुम्ही सरपंच मी चेअरमन, आपल्यालाच त्याचा काही दे आता न्याय निवाडा करावा लागेल.
मग काय तर.
हे 500 रुपये घे, यांनी लेमनच्या गोळ्या खाय नाही तर चुनचुन्या खाय, बिस्किट खाय नाही तर खारी खाय, आपलं काय ते राजमान्य फरसान खा नाही तर आपलं ते चाऊमिन खा, पण लोकांच्या डोक्यात दगड घालायचं नाही. जर पाहिजे
राहून द्या तुम्हाला, मला नको पैसे बिशे.
500 रुपये ना करीतो यो, 500. अयो काय स्वतःला काय कोण समजितो यो, कानफड हाणू का रे तुझं? सरपंच याला सांगा नाही असा दोन फटके दे ना याला जागेवर बसवीन मी.
मला दोन फटके,
हा याला काय
मला मला दोन फटके.
अरे गंठन काय नाही, आम्हाला काही म्हणायचं नाही बाबा, तुझं खरं आहे फुगा फोडला, मी काही म्हणत नाही तुला. सरपंच गिरे का काय? तुझं चालू दे, मी येतो, तुला नको पैसे तर नको घेऊ. सरपंच सरपंच सरपंच
बसा बसा.
सरपंच पळून आले तुम्ही.
हा
अयो आम्हाला तिथं एकट्याला सोडून
काय केलं गंठ्यानी मग?
लय दोन टोले टाकलेत माझे होते नी पाठाडा.
तुम्हाला सांगू का, त्याचा अवतार बघितला आणि मी म्हणलं बुवा आता नको एखादा ठोका माहेरो पाडायचा. लोक किती लोक होते तिथं, हा?
मला वाटतंय आता आहे ना एखादी गाडीच बोलावं लागते त्याला बरं का, पिंजरा त्याच्यात टाकावं लागेल लय तो म्हणजे एखादा गुन्हा घडू शकतो त्याच्या हातून.
नाही नाही, काही नाही गुन्हा घडत. काय झालेलं आहे, तो गंठ्या आहे ना फक्त शरीराने वाढलाय, तो मनाने नाही अजिबात वाढलेला. मला माहिती आहे हो, तो कसा आकळायचा तो.
आता काय हो, आता काय मिलिटरी बोलावं लागते का काय आकळायला त्याला?
बघा तो गंठ्या आला तिकडून ना.
मी निघतो सर.
अहो बसा राव 2 मिनिटं. घंट्या इकडे ये. बघा रे तुम्ही फक्त आता बघा तर खरी.
बर,
बस. काय चाललंय भाऊ तुझं?
काय नाही.
काय नाही ना? तुला एक सरप्राईज गिफ्ट देऊ का? गिफ्ट? हा गिफ्ट. अय सॅम, झालं का रे फुगून? ये बघ तुला गिफ्ट आहे ना?
हो, thank you sarpanch. हा, येऊ का मी?
खुश झाला का नाही तू?
हा.
आता आणशील का कोणाला?
नाही नाही, अजिबात नाही.
बघा
चला कामले प्रेम आहे खेळायला.
पाहिलं का, कमल्याम प्रेम त्याचे दुश्मन होते हा, आणि फुगा भेटला तो लगेच त्याचे दोस्त झाले. अहो ह्यो गंठा आहे ना नुसता मनाने कमी आहे आणि बुद्धीने कमी आहे, शरीराने वाढलाय. तुम्हाला सांगतो सगळ्या पोरांचं असंच आहे, त्यांना लहान लेकरूचे त्यांना आवडतं खेळणं भेटलं ना, त्याच्या पुढे धन दौलत टाका तुम्ही, ते कशाला उचलणार नाही, ते त्यांचं ते खेळणंच घेणार.
लहान लेकरूची राहती एकदम.
त्याच्यामुळे ना लहान मुलांकडे ना लहान मूल म्हणूनच बघितलं पाहिजे आपण आहे ना.
खरंय खरंय,
तो मोठ्या मोठ्या लोकांचा क्रायटेरिया लहान पोरांना आपण लावू शकत नाही.
लावलाच नाही पाहिजे. खरंय,
त्याच्यामुळे लहान लहान पोरात खेळायचं, लहान पोरांना बोलायचं ना तर त्यांच्यासारखंच होऊन राहिलं पाहिजे.
लहान पोरासारखंच व्हावं लागलं. एवढं बाकी तुम्ही खरे बोलले बस सरपंच.
हा आता तुम्हाला सांगतो, तो कोणालाही काही बोलणार नाही, मारणार नाही, हाणणार नाही. त्याला जेवढं इप्सित होतं त्याचं साध्य झालंय.